नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो चार हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तेवीसशे रुपये व सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो अठरा अठराशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक आली मित्रांनो एकोणीस हजार आठशे सव्वीस क्विंटलची, किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर सतराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो वीस हजार सातशे तेरा क्विंटलची, किमान दर होता शंभर रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्र मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो अकरा क्विंटलची, किमान दर होता एक हजार रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो तीनशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता चौदाशे रुपये व सर्वसाधारण दर होता नऊशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो चार हजार सहाशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार दोनशे क्विंटलची, किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो सव्वीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे साठ रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.